अभी शेठ न घेतलं रोडचं कंस्ट्रक्शन, मधीच रोड रोलर बंद पडला, पहा पुढे काय.
अरे तुम्ही काय ठेकेदार निर्लज्ज आहे. माझ्याकडे 10 वर्षाचा अनुभव आहे, 2 मिनिटात नीट करू शकतो.
तुकाराम, तू कर मशीन नीट. ठेकेदार आहे ना, नीट झालं तुला बक्षीस देईल.
तू उतर खाली, मी हा खटारा 2च मिनिटात चालू करतो.
अरे ते डुगडुगा नंतर रिपेअर करू, अरे त्याच्यात काय रुपया इन्कम आहे का तुला?
माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. हॅलो, अरे सरपंच बोलतोय.
अरे मग मी काय करू?
हा, मी काय करू? सांग काय तुला मी काय करू?
हा, आत्ता मला प्रॉब्लेम कळाला भाई. गोटा घेऊन ये एकदा.
तू क्या धर गोटा.
नाही दोन ठोक्यात चालू केला तर माझं नाव बदलून ठेव.
ओ मालक, झाला ना चालू.
हो, चालू झालं.
हे बघ, मी म्हंटल होतं ना चालू होणार. अरे 10 वर्षाचा अनुभव आहे, उगाच नाही.
अरे तुम्हाला लाज आहे का? तुम्ही वाटोळं केलं.
वाटुळ म्हणजे मी तुम्हाला एवढी मदत करून वरून वाटुळ म्हणता?
अरे पार धूर निघाला नाही कोण मशीनचा?
अरे कुठे दूर निघलाय?
नाही थांब, मशीन गरम होऊ राहिली.
ह्या दोन बधिरांनी माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायचं ठरवलंय काय नो?
अरे यार, हा तर दुसराच प्रॉब्लेम दिसायला लागला. ओ मालक, त्या फिटरलाच फोन करा आता.
बास करा आता. तू एक काम करा आता, यांनी वाटोळ केलं झालं ना चालू, घाला अंगाव घाला माझ्या.
अरे अभिषेक, असं नका करू, असं नका करू.
फार हाल झाली माझी, उधारी डिझेल आणलं.
अहो ठेकेदार साहेब, 2 तास झाले उन्हात उभं आहे.
अरे रोडचे बिल निघाणार, माई फार हाल झाली. मुंगीलाल कोण उधार पैसे घेतले तर डिझेल आणलंय.
सकाळपासून भाकरीचा कण पण नाही खाल्ला आम्ही. काय रोडवर नाचायचं का आता?
ऐ, डिझेल टाका आणि काम धंदे चालू करा.
उचल रे बधीर.
एवढं बिल निघलं ना रोडचं, सगळ्यांच्या उधार मिटून टाकणार आहे.
अय पिठ मागे धरू लाग ना.
अरे बधीरा, तेवढं जमाना का तुला?
अय हळूच उद्या, पहिलेच पैशाचे प्रॉब्लेम चालू आहे.
आम्ही सर तुमचे प्रॉब्लेम नका सांगू, संध्याकाळचं जेवणाचं बघा.
अय यार, काय धंदा लावलाय?
अरे अरे, सगळं डिझेल सांगलं.
अरे अरे, वाटोळं करून टाकलं तुम्ही. 7.5 लिटर उधारी डिझेल आणलं होतं आणि तुम्ही सांडून टाकलं.
हा, तुम्हाला निवड डिझेलचं पडलं आणि मी मेला असतो तर?
तुमच्यासारखे भंगार कामगार ठेवून मला पस्ता आलाय. उतर खाली.
माझी काही चुकी नाही, मला बोलायचं पण नाही अजिबात.